पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत जॉयस Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
रोमकरांस अध्याय सहा वचन एक. तर मग आपण काय म्हणावे या सर्वांविषयी? कृपा विपुल व्हावी आणि ती वाहावी म्हणून आपण पापात राहावे काय? आपण पापात राहावे काय? पौल लोकांना शिकवत होता, पाप पाप हीच खरी समस्या आहे, पण पापापेक्षा कृपा श्रेष्ठ आहे. आणि देवाच्या सहाय्याने त्यांना जिंकण्यासाठी आणि मात करण्यासाठी सहाय्य मिळेल जीवनातल्या प्रत्येक पापावर आणि प्रलोभनावर. यानंतर पौल स्पष्ट करतो की ख्रिस्ताला आपला तारणारा म्हणून स्वीकारल्यावर काय घडतं, त्या रहस्याविषयी जे आपल्या आत्मिक जीवनात बदल घडवून आणतं. जेव्हा आपण ख्रिस्ताला तारणारा म्हणून स्वीकारतो, आपण मेल्यानंतर आपल्याला स्वर्गाचं तिकीट मिळेल यापेक्षा हे मोठं आहे. आपल्या पापांची क्षमा झाली या सत्यापेक्षाही गोष्ट मोठी आहे. जेव्हा आपण ख्रिस्ताला स्वीकारतो, आपल्याला नवा स्वभाव मिळतो. आपण अंतःकरणाने एक नवी व्यक्ती बनतो. देव आपल्या आत्म्यात असं काही टाकतो की आपण केवळ त्याच्यासाठी जिवंत होत नाही, तर काही हवं असलेला नवाकोरा स्वभावही आपल्याला मिळतो. काही हवं असलेला. अचानक तुमच्या हृदयात खोलवर काहीतरी चांगलं करण्याची तीव्र इच्छा उकळायला उकळायला लागलेली असते. कित्येकदा आपण ते करण्यात यशस्वी होत नाही, कारण आपला देहस्वभाव आपल्या बाह्य शरीराद्वारे आपल्याला दाबत असतो. त्यामुळे आपल्याला गरज असते ती आपल्या अंतर्मनुष्याला देवाच्या वचनाने शक्तिशाली करण्याची आणि ज्या चांगल्या गोष्टी देव करायला सांगतो ते करण्याची आणि हे अनुभवण्याची की अशा प्रकारचा विजय मिळवणं किती अद्भुत आहे. आणि मग आपण वाढत जातो, वाढत जातो. आणि जर जर तुम्ही वाढत असाल तर ते चांगलं आहे. एखादी गोष्ट तुम्हाला साध्य झाली नाही म्हणून वैतागू नका. सुवार्ता ही आहे की तुमची वाढ होतीये. एखादी गोष्ट साध्य झाली नाही म्हणून निराशेत वेळ घालवायचं कारण नाही, कारण आपण प्रवासाचा आनंद गमावून बसतो. बायबल सांगतं आपण ख्रिस्ताच्या प्रतिमेत सातत्याने बदलत असतो, सातत्याने सातत्याने बदलतो. प्रभू येशू कायमस्वरूपी पित्याच्या उजव्या हाताला बसलेला आहे आणि आपल्यासाठी मध्यस्थी करतोय, म्हणजे आपल्याला त्याची गरज ही आहेच. प्रेषित पौल म्हणतो, प्रत्येक प्रसंगी मी तृप्त राहण्यास शिकलोय, मग समृद्धी असो किंवा दारिद्र्यात असो. तो असं म्हणत नाही माझं तारण झालं आणि लगेच मी तृप्त राहायला शिकलो. तो म्हणतो मी शिकलो आहे तृप्त तृप्त राहायला. मी शिकतोय प्रीती चालायला. मी चांगलं करण्यासाठी मोहावर मात करायला शिकतोय. नक्कीच तर आपण सगळे शिकतोय आणि ही चांगली गोष्ट आहे. जिथे मी असायला हवे होते तिथे नाहीये, पण प्रभूची स्तुती असो, जिथे मी होते तिथेही नाही. मी आता प्रभूच्या मार्गात चालतीये. मी त्याच्या प्रक्रियेचा एक हिस्सा आहे.
हालेलुया. एक आश्चर्यकारक गोष्ट सांगू? गलातीकरांस अध्याय दोन वचन वीस मध्ये पौल म्हणतो, आता यापुढे मी जगतो असे नाही, तर माझ्यामध्ये ख्रिस्त जगत आहे. आणि आता देहात जे माझे जिणे ते विश्वासात, म्हणजे देवाच्या पुत्राच्या ठाई जो विश्वास आहे त्यात आहे, त्याने स्वतःला माझ्यासाठी दिलंय. ही परिपक्वता आहे. बघा, पौल हे विधान करण्याच्या वीस वर्ष आधी तारण पावला होता. वीस वर्ष. दिमिश्काच्या वाटेवरचं त्याचं परिवर्तन करणारी घटना वीस वर्षांपूर्वीची होती आणि आता तो म्हणू शकला, यापुढे मी जगतो असे नाही, तर शेवटी तो देह आता क्रुसावर दिला गेलाय आणि आता मी उपलब्ध आहे देवाच्या सेवेसाठी. आपल्याला रोज सकाळी उठून देवाने आपल्याला दिवसभर आनंदी ठेवावं म्हणून वीस मुद्द्यांची यादी त्याच्यापुढे सादर करण्याची गरज नाही. आपण उठून असं म्हणायला हवं, मला पूर्णपणे ख्रिस्ताने भरलेली व्यक्ती बनायचंय, मला तुझ्या उपयोगाचं बनायचंय, मला तुझ्या हातचं असं साधन बनायचंय ज्याचा तू नित्य उपयोग करशील. माझ्याद्वारे लोकांना स्पर्श कर, माझ्याद्वारे लोकांशी बोल, माझ्याद्वारे लोकांकडे पहा, माझ्याद्वारे लोकांना स्मितहास्य दे, माझ्याद्वारे लोकांना आशीर्वाद दे. आपण नेहमी देवाला प्रार्थना करतो की देवा, सिस्टर जेनला मदत कर, सिस्टर मेरीला मदत कर, ब्रदर जॉनला मदत कर. दीड वर्षापूर्वी मी देवाकडे मागत होते की याला याला मदत कर. देव मला म्हणाला, तू मदत कर. मी काय म्हटलं ते ऐकलं तुम्ही? तो मला म्हणाला, ज्या गोष्टी तू स्वतः सहजपणे करू शकतेस पण त्या करू इच्छित नाहीस, त्या मला करायला सांगणं सोड तू. हो, हालेलुया. आपल्याकडे काही करण्याची क्षमता असतानाही काही देण्याचीच इच्छा नाही म्हणून देवाने एखाद्यासाठी काहीतरी करावं असं आपण कितीदा करत असतो सांगा मला. देव आपल्याला एखादी गरज दाखवतो, तो यासाठी की ती गरज भागवल्याचा आनंद आपल्याला मिळावा असं त्याला वाटतं. त्याला असं नाही वाटत की आपण केवळ प्रार्थनाच करावी, बाकी काही करू नये. वचन दोन, रोमकरांस अध्याय सहा, आपण मोठी प्रगती करतोय. असे न हो आपण जे पापाला मेलो त्या आपण यापुढे त्यात कसे जगावे. जेव्हा आपण ख्रिस्ताला स्वीकारलं तेव्हाच आपण पापाला मेलो. आपला आत्मिक भाग पापाला मेला. तुमच्या हृदयात आता पापाची इच्छा राहिलेली नाही. तुमचा देह पाप करू शकतो, वधस्तंभावर न दिलेले तुमच्या जीवाचे भाग पाप करू शकतात, पण तुमचा खरा मनुष्य, नवा मनुष्य, नवी सृष्टी झालेला, नवा जन्म झालेला मनुष्य कधीही पाप करत नाही. त्यामुळे तुम्ही पाप करू शकत नाही, आरामात तर नाहीच नाही.
पाप करून तुम्ही तेव्हाच आरामात राहू शकता जेव्हा तुमचा नव्याने जन्म झालेला नसतो. पण नवा जन्म झालेला असतानाही तुम्हाला पाप करणं कठीण वाटत नाही, तेव्हा तुम्ही हृदयाने खूप कठीण असता आणि पवित्र आत्म्याच्या बाबतीत असंवेदनशील असता, तेव्हाच असं होत असतं. पण हे भयंकर आहे. जितके आपण ख्रिस्त येशूमध्ये बाप्तिस्मा पावलो तितके सर्व त्याच्या मरणामध्ये बाप्तिस्मा पावलो, हे तुम्हाला माहीत नाही काय? जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये बुडता तेव्हा तुमचं जुनं जीवन पुरलं जातं आणि तुम्ही वर येता तेव्हा ते दर्शवतं तुमचं पुनरुत्थान नव्या जीवनासाठी. जेव्हा तुम्ही ख्रिस्ताला स्वीकारता तेव्हा आत्मिकरित्या हे आधीच झालंय. आता हे असतं फक्त एक बाह्य स्वरूपाचं चिन्ह. तर पाण्याचा बाप्तिस्मा एक बाह्य स्वरूपाचं चिन्ह आहे ज्यात तुम्ही खास करून शत्रूच्या आत्म्यांना घोषणा करत असता की मी आता पापाला मेलोय आणि देवासाठी जिवंत झालोय, मी पूर्णपणे नवी निर्मिती आहे आणि आता तुला पूर्वीपेक्षा पूर्ण एका वेगळ्या सृष्टीशी व्यवहार करावा लागेल. तर आपण बाप्तिस्म्याकडून त्याच्याबरोबर मरणात पुरले गेलो अशासाठी की जसा ख्रिस्त पित्याच्या महिम्याने मेलेल्यांमधून उठवला गेला तसे आपणही जीवनाच्या नवीनपणात चालावे. आपणही जीवनाच्या नवीनपणात चालावे. योगायोगाने आपण जगतो आणि जीवनाच्या नवीनपणात चालतोही यासाठी की आपण सवयीने जगावं आणि जीवनाच्या नवीनपणात चालावं. पौल गलतीकरांसमध्ये जे सांगतो यात नवल काही नाही, चांगले करण्यात तुम्ही थकू नये. जे योग्य ते करत राहा, योग्य तेच करत राहा, योग्य तेच करत राहा, योग्य ते सदैव करा. आता आणखी एक सांगू का, जरा माझ्याकडे पहा. बघा, चांगले परिणाम तुम्हाला दिसून येण्याआधी काही काळ तुम्हाला हेतुपूर्वक चांगलं ते करावं लागेल. टीव्हीवरून पाहणारे प्रेक्षक याची खात्री करा, <laughs> चांगले परिणाम तुम्हाला दिसून येण्याआधी काही काळ तुम्हाला जाणीवपूर्वक चांगलं ते करावं लागेल. तुम्ही बीज पेरता तेव्हा तुम्हाला थांबावं लागतं चांगलं पीक मिळवण्यासाठी. वचन वचन पाच, कारण जर आपण त्याच्या मरणाच्या प्रतिरूपाने त्याच्याशी संयुक्त झालो आहोत तर त्याच्या पुनरुत्थानाच्याही प्रतिरूपाने संयुक्त होऊ. आपण हे जाणतो की आपला जुना मनुष्य त्याच्याबरोबर वधस्तंभी दिला गेला यासाठी की पापाचे शरीर नष्ट व्हावे, म्हणजे आपण यापुढे पापाच्या दास्यात राहू नये. आपलं शरीर हे पापाचं प्रभावी साधन आहे किंवा ते नीतिमत्वाचंही साधन असू शकतं, हे अवलंबून असतं आपण कुणाला त्याचा उपयोग करू देतो यावर. यासाठी की आपण वाईटासाठी प्रभावहीन आणि अकार्यक्षम व्हावं आणि आपण यापुढे पापाच्या गुलामगिरीत राहू नये. बघा, तुम्ही यातलं काहीही गमावू नये, कारण या गोष्टी तुम्हाला विचार करायला भाग पाडतील, म्हणून तुम्ही याविषयी अजाण असता कामा नये. बघा, काही वर्षांपूर्वी जेव्हा मी याचा अभ्यास करायला सुरुवात केली तेव्हा हा विषय समजायला मला कठीण गेलं होतं. पण जर तुम्ही हे समजू शकला नाही की तुमचा अंतर्मनुष्य कसा आहे आणि देवाने तुमच्यासाठी काय केलंय, तर तुम्हाला प्रगती करून आपलं जीवन देवाच्या इच्छेप्रमाणे जगता येणार नाही. तुम्ही ख्रिस्तात सगळं काही करू शकता. तो तुमचं बळ आहे, खरंच बळ आहे. जो तुमच्यात राहतो तो खरंच त्याच्यापेक्षा महान आहे जो जगात जो जगात आपलं वास्तव्य करतोय. तुम्ही खरोखर एक महान व्यक्ती आहात. तुम्ही खरोखर एक अद्भुत सृष्टी आहात, अद्भुत. तुम्हाला खरोखर खरोखर खूप सुंदर असं हृदय लाभलेलं आहे, कारण देवाने तुम्हाला आपलं स्वतःचं हृदय दिलंय. त्याने तुम्हाला आपला आत्मा दिलाय. आणि बघा, आश्चर्यकारक गोष्ट ही आहे की त्याने आपलं पाप घेऊन त्याचं नीतिमत्व आपल्याला दिलेलं आहे. तुमचा ख्रिस्ताच्या रक्ताद्वारे देवाबरोबर समेट झालाय आणि तुमच्या आत्म्यामध्ये तुम्हाला मिळालेलं आहे देवाचं नीतिमत्व. वाईट वृत्ती नव्हे, वाईट वृत्ती तुमच्या मनात असेल, वाईट वृत्ती तुमच्या देहाद्वारे प्रगट होईल, पण तुमच्या आत्म्यात तुम्हाला मिळालंय देवाचं नीतिमत्व, तुम्हाला मिळालंय देवाचं नीतिमत्व आणि योग्य ते करण्याची इच्छा, योग्य प्रकारच्या आकांक्षा. पण देव जर आपल्याला चांगलं ते करण्याची साधनं देत नसेल तर तो आपल्याकडून आपण काही चांगलं करावं ही अपेक्षा करणार नाही. तर मुख्य मुद्दा असा आहे की तुमच्या गरजेचं ते तुम्हाला मिळालंय, तुम्हाला हवं ते तुम्हाला मिळालंय, पण हे तुम्हाला समजावं असं सैतानाला वाटत नाही. म्हणून तो तुम्हाला विचार करायला भाग पाडतो, तुम्ही किती वाईट आहात, तुमचं कसं पतन झालंय, तुम्ही कसे उपयोगाचे नाही, तुम्ही हे करत नाही, ते करत नाही, तुमच्यात ती क्षमता नाही. पण बघा, सैतानाला उलट उत्तर देऊन छाती ठोकपणे म्हणा, मी ख्रिस्तामध्ये नवीन आहे, मी विजेत्यापेक्षा मोठा आहे, माझ्या पापांची क्षमा झाली आहे, मी देवाच्या नीतिमत्वाने पूर्णपणे भरलोय. जिथे मी असायला हवं तिथे नाही, पण प्रभूची स्तुती जिथे मी होतो तिथेही नाही. मी शिकतोय आणि मी वाढतोय. जेव्हा ख्रिस्तात असता तेव्हा आपलं मन सतर्क ठेवा. म्हणजे असं नाही आपण आपल्या चुकांबद्दल जबाबदार असतो, पण आपण त्या चुकांवर मनन करत काहीच न करता असं टुणटुणही वाजवता कामा नये, मी काही करू शकत नाही, मी काही करू शकत नाही, मी काही करू शकत नाही. वचन दहा, काही काही वचनं बघून पुढे जाऊया आपण. कारण तो मेला, तो पापाला एकदाच मेला, पण तो जगतो, तो जगतो, तो देवाला जगतो. त्याच त्याचप्रमाणे तुम्हीही आपणास ख्रिस्तात तुम्हीही आपणास ख्रिस्तात पापाला मेलेले माना. हो, मला हे आवडतं. माना म्हणजे सातत्याने विचार करणं. पौल म्हणतो तुम्ही स्वतःविषयी काय विचार करता ते महत्वाचं आहे. असं म्हणू नका मी या मोहावर मात करू शकणार नाही, देवा मी प्रार्थना करतो मला हा मोह होऊ नये, देवा नको हा मोह नको, काही चालेल पण हा मोह नको, नको देवा हा मोह दूर कर, त्या शेजारच्या माणसावर हा मोह टाक कारण तो फारच हट्टी आहे, मी हा मोह पेलू शकणार नाही देवा. प्रभू मी माझ्या कामावर जाऊन एकटाच ख्रिस्ती मनुष्य म्हणून तिथे राहू शकणार नाही, मी प्रार्थना केली होती तू माझा उपयोग कर आणि मी अंधाऱ्या जगात प्रकाश असा होईन, देवा तर या जागेवरून मला दूर करण्याचं काम तूच कर.
हो, आउच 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 आउच. जर तुमच्या कामाच्या ठिकाणी किंवा संपूर्ण कुटुंबियांमध्ये तुम्ही एकमेव ख्रिस्ती असाल, तुम्ही इतर सगळ्या लोकांवर घसरण्याआधी किमान पंचवीस वेळा विचार करून एक वर्षभर त्यांच्यासाठी सातत्याने प्रार्थना केली तर बरं. आणि मग राहू देत त्यांना पूर्णपणे अंधारात. तुमच्या महान प्रतिसादाबद्दल आभारी आहे. आपण प्रतिसाद का देत नाही माहितीये? कारण आपल्याला वाटतं जाऊ दे, माझ्यासाठी ही काही फार सुलभ गोष्ट नाहीये. असं माना की तुम्ही पापाला मेला आहात आणि देवाच्या नीतिमत्वासाठी जगा. तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता? माझ्या पुढे जर एक प्लेट चॉकलेट चिप कुकी झाल्या तर मी एकावरच कसं काय थांबू शकेन? बऱ्याच लोकांनी मला असं सांगितलंय, मी एकच कुकी खाऊच शकत नाही. एक मिनिट जरा विचार करा. तुम्ही एक कुकी खाऊ शकता, तुम्ही त्या दूर सारू शकता, तुम्ही दोन कुकी एकत्र खाऊ शकता, तुम्ही एकतर त्या खाऊ शकता किंवा खाऊ शकत नाही. तुमचा नव्याने जन्म झालाय, पवित्र आत्मा तुमच्या ठाई आहे. तुमच्यावर एका कुकीने अधिकार गाजवणं योग्य नाहीये. एका केकच्या तुकड्याने किंवा एक बॉटल बियरने किंवा एखाद्या ड्रगने किंवा खाण्याच्या चुकीच्या पद्धतीने. एकच गोष्ट लक्षात घ्या, ख्रिस्तात तुम्ही कोण आहात. आणि सैतानालाही हे समजायला हवं की तुम्ही ख्रिस्तात कोण आहात हे तुम्हाला माहिती आहे. चर्चमध्ये बसून युद्धगीत गाणं एक गोष्ट आहे, पण घरात एकांतात असताना तुम्ही ख्रिस्तात कोण आहात हे शिकणं ही खरंच एक वेगळी गोष्ट आहे, लक्षात घ्या. आमेन. पण मी हे करू शकणार नाही, नाहीच जमणार मला, नाहीच जमणार. असं माना की तुम्ही देवासाठी जिवंत आणि पापाला मेला आहात. वचन बारा, यास्तव तुम्ही आपल्या शरीरवासनांच्या स्वाधीन व्हावे अशा प्रकारे पापाने तुमच्या मर्त्य शरीरात राज्य करू नये. ठीक आहे, आता वचन तेरासाठी तयार आहात का? <laughs> खूपच छान. अध्याय सहा वचन तेरा, तुम्ही आपले अवयव अन्यायाचे शस्त्र होण्याकरता पापाला पापाला सादर करीत राहू नका, तर आपण मेलेल्यातून जिवंत झालेले असे आपणास देवाला सादर करा आणि आपले अवयव नीतिमत्वाची शस्त्रे होण्याकरता देवाला सादर करा, कारण पाप तुमच्यावर सत्ता चालवणार नाही, कारण तुम्ही नियमशास्त्राच्या स्वाधीन नाही, तर तुम्ही कृपेच्या स्वाधीन आहात. आता वचन सोळा असं म्हणता, आज्ञा मानण्यासाठी ज्याला तुम्ही आपणास दास असे सादर करता, ज्याची आज्ञा तुम्ही मानता त्याचे तुम्ही दास आहात हे तुम्हाला ठाऊक नाही? आता कित्येकांना एखाद्या व्यसनाचा गुलाम झाल्याचा दुःखद अनुभव आला असेल, कारण तुम्ही त्याच्या आहारी गेला असाल वारंवार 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 वारंवार.
आणि आता ती गोष्ट तुमच्या जीवनावर हक्क गाजवते. पण इतर कोणत्याही गोष्टीने आपल्या जीवनावर हक्क गाजवलेला देवाला सहन होत नाही. त्याला आपल्यावर आपल्या हृदयातून मार्गदर्शन करायला आणि अधिकार गाजवायला आवडतं. सैतान आपल्या देहाच्या अशक्तपणाचा उपयोग करून आपल्याला छळतो, पण देवाविषयी बोलायचं तर तो सुचवतो आणि तो सौम्य आहे. तो कित्येकदा आपल्याला हळुवार वाणीने मार्गदर्शन करतो, पण जर तुम्ही त्या वाणीविषयी असंवेदनशील असाल तर तुम्हाला ती कळू शकणार नाही. कित्येकदा तो तुम्हाला म्हणतो, तू त्यांना ती वस्तू देऊन का बरे टाकत नाहीस? तू त्या स्त्रीच्या मुलांना एका रात्रीसाठी आपल्याकडे का नाही आणत? तिला किमान एक रात्र तरी शांत अशी झोप मिळेल. तू सगळ्या मित्रांना सोबत घेऊन दुपारच्या भोजनाला जाण्याऐवजी त्या वृद्ध जोडप्याला चर्च सुटल्यानंतर आपल्या सोबत भोजनाला का नाही घेऊन येऊ शकणार? बघा, विचार करा की केवळ एक एक लहानशी कल्पना, एक लहानसं प्रलोभन मी तुम्हाला चांगलं करण्याच्या मोहात पाडतीये. एक सांगू तुम्हाला, सध्या मला येशूसारखं वागण्याचा मोह होतोय, पण त्यासाठी किती मोठी किंमत मला चुकवावी लागेल, किंवा तसं वागणं किती अर्थपूर्ण असायला हवं. आणि मला म्हणायचं, आपण एका क्षणभरात अनेक विचार करू, पण देवाला ज्या गोष्टी आपल्याला द्यायच्या त्या सगळ्या चांगल्या गोष्टींना आपण मुकू. आपण कशाच्या स्वाधीन होत आहोत बरं? तुम्ही आत्म्याच्या स्वाधीन होत आहात की देहाच्या स्वाधीन होत आहात? तुम्ही वारंवार वारंवार ज्या गोष्टीच्या स्वाधीन होता त्या गोष्टीचे गुलाम होता. केवळ याच कारणासाठी प्रेषितांनी स्वतःला प्रभू येशू ख्रिस्ताचे बांधून घेतलेले दास असं संबोधलंय. ते प्रभू येशू ख्रिस्ताच्या एवढे अधीन होत गेले, इतके अधीन होत गेले की ते स्वेच्छेने स्वतःला देवाचे दास म्हणूनच संबोधायला लागले. त्यांना देवाचं दास्यत्व हवं होतं. तो जे काही सांगतो ते सगळं काही करायला ते अतिशय उत्सुक होते. खरंच बघा, तुमच्या कृतीपेक्षा मी अधिक उत्तम संदेश देतेय. आता रोमकरांस अध्याय सात वचन पंधरा पाहूया. कारण मी जे करतो ते मला समजत नाही, जे मी इच्छितो ते मी आचरित नाही, तर जे मी द्वेषितो तेच मी करतो, तेच मी करतो. <laughs> यासाठी साक्षीची गरज आहे का? आणि जे मी इच्छित नाही ते जर मी करतो तर मग मी अशी संमती देतो की नियमशास्त्र उत्तम आहे, नियमशास्त्र उत्तम आहे. तर मग पौलाला असं म्हणायचं की तो नवीन जन्म झालेला मनुष्य आहे, त्याला नवीन स्वभाव मिळाला होता. म्हणून तो म्हणतो, जर मी स्वतःवर ताबा ठेवून या नव्या स्वभावाद्वारे जगू शकत नाही तर मला ताब्यात ठेवण्यासाठी अजूनही नियमशास्त्राची गरज आहे. हे योग्य नाही हे त्याला ठाऊक होतं, म्हणून तो या प्रक्रियेतून जात होता या गोष्टीचा छडा लावण्यासाठी. वचन सतरा, तर तर आता यापुढे मी ते कर्म करतो असे नाही, तर माझ्यामध्ये वसणारे पाप ते करते, माझ्यामध्ये वसणारे पाप ते कर्म करते. आता हे वचन नीट समजून घेण्यासाठी मला अनेक वर्ष अभ्यास करावा लागला. पौला, तू ते कर्म केलंस तरी म्हणतोस की हे कर्म मी केलं नाही.
बघा, मला नवा स्वभाव, जुना स्वभाव काही समजत नव्हतं, मला देह आणि आत्मा काय तेही समजत नव्हतं. म्हणून मला तुम्हाला सांगायचंय की या सभागृहात तुमच्यापैकी कुणी ख्रिस्ती असेल, ख्रिस्ती या नात्याने तुम्ही टीव्हीवरून पाहत असाल, तुम्हाला या गोष्टीतला फरक समजत नसेल तर तुम्ही शरीर, जीव आणि आत्मा यातला फरक समजून घ्यायलाच हवा. तुम्हाला समजायला हवं की देव तुमच्या आत्म्यात राहतो, त्याने तुम्हाला एक नवी सृष्टी केलंय तुमच्या आत्म्यामध्ये, आणि तुमच्या आत्म्यात तुम्हाला लाभली आहेत अशी साधनं जी तुम्हाला उपयोगी ठरतील देवासाठी एक अद्भुत, विजयशाली आणि समर्पित जीवन जगण्यासाठी. पण तुमच्यावर सतत दबाव येतो बाहेरून, सैतान आणि शरीर तुमच्या विरोधात कार्य करतात आणि तुम्हाला निर्णय घ्यायचा असतो कुणाच्या दबावाला आपण शरण जायचं या गोष्टीचा. तुम्हाला निर्णय घ्यायचा असतो तुम्ही कुणाच्या स्वाधीन होणार आहात, कारण आपण ज्या कुणाच्या स्वाधीन सातत्याने होतो त्याचेच आपण गुलाम बनत जातो. देवाच्या स्वाधीन होणं हे काही सोपं नसतं, पण दूरवरचा विचार करता ते मोलाचं असतं. पण आता देव जे काही तुम्हाला करायला सांगत असेल ते करण्यासाठी वाटेल तो दबाव तुम्हाला सहन करावा लागला तरी तुम्ही ते जोमाने करा. जे तुम्ही करू शकत नाही याच्यापेक्षा देव कधीही तुमच्याकडून ठेवणार नाही. ज्या गोष्टी करणं गरजेचं आहे त्या कराव्यातच. आता मोहावर मात कशी करायची याविषयीच्या प्रश्नांना मी उत्तर देणार आहे जिंजर सोबत.
धन्यवाद जॉयस. तर आता जे काही तुम्ही आम्हाला शिकवत होता त्यातलाच एक धागा पकडून असं मी म्हणेन की ज्या कशाच्या स्वाधीन आपण सातत्याने स्वतःला सोपवतो, मग ते योग्य असो अयोग्य असो, खरोखर त्याच गोष्टीचे आपण गुलाम बनतो. आपण एकतर चांगलं करण्यात पुढे जातो किंवा वाईट करण्यात पुढे जातो. माझ्या पुढे पुष्कळसे असे प्रश्न आले आहेत एका विशिष्ट विषयाला धरून, ज्यावर तोडगा काढणं बरेचदा कठीण जातं, पण मला असे प्रश्न आवडतात कारण आपण सर्वच यातून जात असतो. हा प्रश्न आलाय न्यू जर्सीहून आणि ते म्हणतायत, जे लोक प्रीतीस पात्र नाहीत अशा लोकांवर प्रीती करणं मला जवळजवळ अशक्यप्राय वाटतं. उदाहरणार्थ, जेव्हा कोणी माझ्याशी उर्मटपणे किंवा अपमानास्पद रीतीने वागतं तेव्हा त्या लोकांशी प्रेमाने न वागता मला दाखवून द्यावंसं वाटतं की ते माझ्याशी चुकीचे वागलेत आणि त्यांना सुधारण्याची गरज आहे. तर या बाबतीत ते परीक्षेत पडतात आणि त्यांना आपली चूक सुद्धा कळते. अशा स्थितीत इतरांपुढे प्रीतीचा आदर्श ठेवण्यासाठी त्यांनी काय करावं? एखाद्याच्या मनाचं संतुलन बिघडलंय असं वाटत असतानाही.
बघा, सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा इतर लोकांच्या चुकांशी व्यवहार करण्याचा प्रश्न येतो तेव्हा सगळ्यांनाच इतरांच्या चुका दाखवायला आवडतात, दोष द्यायला आवडतो. अगदी सहजपणे आपण म्हणतो तू असं नको करायला हवं होतंस, नको करायला हवं होतंस. मला पुष्कळदा आठवतं रोमकरांस अध्याय दोन वचन एक मध्ये ज्यात म्हटलंय, जो तू दुसऱ्याचा न्याय करतोस तो तू सुद्धा त्याच गोष्टी करतोस. हे आश्चर्यकारक नाही का जिंजर? जो तू दुसऱ्याचा न्याय करतोस तो तू स्वतःही त्याच गोष्टी करतोस.
अद्भुत आहे आणि घाबरवणारही आहे.
<laughs> हो, का बरं असं? कारण आपल्याकडे नेहमीच स्वतःसाठी सबबी असतात आणि इतरांसाठी मात्र कोणतीही सबब नसते. म्हणून सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात घ्या, जरी आज आज मला कुणाचा तरी रोष सोसावा लागतोय, तरी माझ्या जीवनात असे अनेक प्रसंग येऊन गेले जेव्हा कुणाला तरी माझा रोष सोसावा लागला आणि मी इतरांची कीव केली नाही. इतरांचा कठोरपणे न्याय न करणं बऱ्याचदा सोपं असतं जेव्हा आपण आपल्या दुर्बलतेचा आणि देवाकडून मिळालेल्या क्षमेचा विचार करतो. मी जेव्हा शांतपणे देवाच्या अपार दयेविषयी विचार करते, मी चकित होते की देव आपल्या जीवनात प्रत्येक दिवशी आपल्या एकटेपणाच्या दिवसात केवढी दया दाखवतो. बघ, आपल्यापैकी कोणी परिपूर्ण असतं तर येशूची गरजच नसते. म्हणून नातेसंबंधांच्या बाबतीत मी नेहमी लक्षात ठेवते की मला कधीही परिपूर्ण मित्र मिळणार नाहीये, मला परिपूर्ण नोकरी मिळणार नाहीये, जगात परिपूर्ण चर्च कुठेही नाही, लोक परिपूर्ण असू शकत नाहीत, आपण चुका करतोच. इब्री चार मध्ये बायबल म्हणतं आपल्याला एक असा महायाजक आहे ज्याला आपल्या दुर्बलता समजतात, कारण प्रत्येक गोष्टीत त्याची आपल्यासारखीच पारख झाली होती, तरी तो पापविरहित राहिला.
हां. हं, हं.
म्हणून मी आभारी आहे की येशू आपल्याला समजून घेतो.
हं, हं.
आपण इतरांचा झटपट न्याय करण्याऐवजी एकमेकांना समजूतदारपणे वागवायला हवं. पण इतकी परिपक्वता फार क्वचितच, म्हणजे जेव्हा जेव्हा कुणी आपल्याशी अगदी उर्मटपणे वागलं समजा, तेव्हा पहिली प्रतिक्रिया असते त्यांना त्यांची जागा दाखवून देण्याची. पण अशा भावनांना प्रतिसाद न देता आपण शिकू शकतो आणि त्यावर पूर्ण नियंत्रण ठेवून आपण देववचनाला प्रतिसाद देऊ शकतो. आपण तसं करायलाच हवं.
आणि हीच खरोखर शिस्त आहे. हो, मी नुकतीच एक गोष्ट ऐकली.
हो आहेच, त्याला वेळ लागतो.
कोण म्हणालं होतं मला नेमकं आठवत नाहीये, पण आपण इतरांचा न्याय त्यांच्या कृतीवरून करतो आणि आपला न्याय मात्र आपल्या हेतूंवरून करतो. आपण म्हणतो की अ, माझा हेतू तसा मुळीच नव्हता, पण जेव्हा इतर लोक काही करतात तेव्हा आपण निष्कर्ष काढून मोकळे होतो, त्यांचा हेतू लक्षात घेत नाही.
अगदी बरोबर, बरोबर आहे. कित्येकदा आपलं काहीतरी दुखत असतं, आपली मनस्थिती वाईट असते आणि म्हणून आपण चिडचिडे होतो आणि आपल्याला त्याची जाणीवही नसते. म्हणून इतर लोक कोणत्या परिस्थितीतून जात आहेत त्याची तुम्हाला कल्पना नसेल. म्हणजे मला आपल्याला आपल्या जीवनात हे धडे शिकावे लागतात की जेव्हा आपण बाजारात किंवा दुकानात किंवा इतर ठिकाणी असतो तेव्हा लोकांची मनस्थिती चिडचिडी असू शकते आणि आपण काही खरेदी करायला जातो, दुकानदार आपल्यावर वैतागतो, आपण त्याच्यावर वैतागतो. पण बघा कुठल्या स्थितीतून ते जातात हे माहीत नसतं. म्हणजे एखाद्या एखाद्या स्त्रीचं तिच्या नवऱ्याशी भांडण झालं असेल, एखादीला तिच्या डॉक्टरकडनं वाईट रिपोर्ट्स मिळालेले असतील, तुम्हाला समजणारच नाही की लोक कशातून जात आहेत. म्हणजे असं नाही की तुम्ही सगळ्यांपुढे मान तुकवा आणि कुणाला कसंही वागू द्या. तुम्ही सांगायला हवंच की बघा तुला खरोखर असं वागायची काही गरज नाहीये, आपल्या गिरायकांशी तुम्ही असं वागता कामा नाही, कारण त्या सभ्यतेला धरून नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण हे प्रीतीने करायला हवं, अशा वृत्तीने नाही की तुझ्यासारखं वाईट मी तुझ्याशी वागते म्हणजे तुला कळेल मला कसं वाटतंय ते, मी दाखवूनच देईन.
<laughs> मी तुमच्याशी अगदी सहमत आहे.
<laughs>
अ, ठीक आहे, तर आणखी एक प्रश्न आलाय आणि अ, मला वाटतं हा एक छान प्रश्न आहे आणि वचनात त्याचं सुंदर उत्तर दिलं गेलंय. तर लंडनहून केली आपल्याला असं विचारते की मी माझ्या मोहांसाठी सतत प्रार्थना करते आणि देवाला सांगते की तू माझ्या हृदयाच्या अभिलाषा बदलून टाक.
एवढ्या प्रार्थना केल्यानंतरही मला असं वाटत नाहीये की माझ्यात काही बदल झालाय आणि कित्येकदा मोह वाढतच जातात, पण मला ठाऊक आहे की देवच यावर काहीतरी उपाय करू शकतो. तर आता केलीने कोणतं पाऊल उचलायला हवं म्हणजे तिच्या हृदयातली अभिलाषा निघून जाऊन देवाच्या इच्छा येऊ शकतील.
मग तू कुठल्या वचनाचा विचार करत होतीस?
बघा, आता स्तोत्रामध्ये म्हटलंय की तू परमेश्वराच्या ठाई आनंद कर, म्हणजे तो तुझ्या हृदयाची मागणी तुला देईल.
<laughs>
आता याचा अर्थ असा नाही होत की तुम्हाला जे काही हवंय ते सगळं तुम्हाला देईल.
बरोबर. हम्म.
याचा अर्थ असा आहे की देव तुमच्या हृदयात इच्छा घालेल ज्या त्याच्या वचनानुसार आहेत.
बघ, एक असं वचन आहे ज्याचा मी विचार करते जिंजर, पहिल्या पेत्रात, ज्याची मला खरंच मदत झाली काही वर्षांपूर्वी जेव्हा मी या सगळ्या गोष्टी जाणून घेऊ पाहत होते. मला योग्य ते करायची इच्छा होती पण मी करत नव्हते, पण मी कसून प्रयत्न करतेय, तरीही देव देव मला का मदत करत नाही असं वाटत होतं. पण हे वचन पहिलं पेत्र अध्याय पाच वचन दहा, ज्याने ख्रिस्तामध्ये आपल्या सर्व काळाच्या गौरवात तुम्हाला बोलावले तो सर्व कृपेचा देव स्वतः तुम्ही काही वेळ दुःख सोसल्यानंतर तुम्हाला पूर्ण करील, स्थिर करील, बळकट करील आणि स्थापित करील. बघा, या वचनावर मी खूप अभ्यास केला, पण त्यातून इतकं कळलं की जरी मी मान्य केलं की कुठेतरी माझं चुकलंय, तरी देव माझी अशीच सुटका करत नाही. कित्येकदा आपल्याला आपण केलेल्या दुष्कृत्यांबद्दल वेदना होणं गरजेचं असतं, तेव्हा कुठे आपल्याला धडा मिळतो की खरंच ही गोष्ट देवाला आवडणारी नव्हतीच. मला इतकं माहितीये, ज्या कुणाला योग्य ते करायचं असतं त्याने त्या गोष्टीबाबत देवाकडे आर्जव करून सतत मागत राहावं, म्हणजे देव त्याला सुटका नक्की देईल. देव स्वतः कार्य करून त्याला सुटका देईल. बायबल म्हणतं तो आपल्याला गौरवातून गौरवात बदलत जातो, म्हणजे अंशा अंशाने, अंशा अंशाने, अंशा अंशाने. आणि मग अचानक आपण म्हणतो खरंच देवाने मला बदललंय, जसा मी होतो तसा आता नाहीये.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.